नमस्कार, तुम्ही पाहत आहात आपले अक्राणी न्यूज. प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्या प्राप्त माहितीनुसार पुढील दिनांक सत्तावीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधी दरम्यान राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाची तीव्रता वाढण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. पावसाचा अंदाज कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा व्यापक पाऊस, तर काही ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुसळधार पावसामुळे घाट परिसर, लहान मोठ्या दरडी तसेच पूल कोसळण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत असून नद्यांमध्ये पाण्याची पातळी जलद गतीने वाढण्याचा धोका असल्याने नागरिकांनी पुढील दक्षता घ्यावी. पूर प्रवाहन क्षेत्रात जाणे टाळावे. शेती संदर्भात काळजीपूर्वक नियोजन करावे. वीज पडत असताना झाडाखाली थांबणे टाळावे. अनावश्यक पर्यटन सुद्धा टाळावे. नदी नाल्यातून पाणी जात असताना पूल ओलांडणे टाळावे. हवामान खात्याच्या सूचनांकडे लक्ष द्यावे. प्रशासनाने आपत्कालीन परिस्थिती हाताळण्यासाठी संबंधित विभागांना सतर्क राहण्याचे निर्देश दिले असून नागरिकांनी अफवा न पसरवता अधिकृत सूचनांचे पालन करावे व या तीन दिवसात शक्यता बाहेर पडणे सुद्धा टाळावे. आपत्कालीन परिस्थितीत आपल्या तालुक्याच्या तहसील कार्यालयात संपर्क साधावा असे प्रशासन पातळीवरून सूचना देण्यात येत आहे. नमस्कार.